Gknews मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. तुम्ही पाहत आहात मराठवाड्याच्या कुशीतलं Gknews marathi. आता घेऊ विविध क्षेत्रातील राजकीय, सामाजिक, आर्थिक, कृषी आणि क्रीडा व तसेच शैक्षणिक विषयी घडामोडींचा आढावा. चला तर वळूया पुढील बातमीकडे.
यवतमाळच्या उमरखेड तालुक्यातील बिटरगाव बुद्रुक येथे भंते डॉक्टर सत्यपाल महाथेरो व इतर भंते यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये बिटरगावच्या शांतीदूत बुद्धविहारात हजारो बौद्ध अनुयायांच्या उपस्थितीत बुद्धमूर्ती स्थापना करण्यात आली. सम्राट अशोक विजयादशमी व धम्मचक्र प्रवर्तन दिनाचे औचित्य साधून बिटरगाव बुद्रुक येथे सव्वीस ऑक्टोबर रोजी सकाळी साडेआठ वाजता बुद्धमूर्तीची भव्य रॅली काढण्यात आली. अकरा वाजता धम्मध्वज ध्वजारोहण करण्यात आले आणि त्यानंतर येथील शांतिदूत बुद्धविहारात महाकारुण्य तथागत गौतम बुद्ध यांच्या मूर्तीची स्थापना छत्रपती संभाजीनगर येथील भंते डॉक्टर सत्यपाल महाथेरो व नांदेडच्या सहयोगनगर येथील भंते शिलरत्न थेरो, निजामाबाद येथील भंते बुद्धघोष, भंते नागवज्र तसेच छत्रपती संभाजीनगर येथील भिक्कुनी अभिधम्मा तसेच नांदेड येथील भंते आनंदशील यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये शांतिदूत बुद्ध विहारात बुद्धमूर्ती स्थापना करण्यात आली. यावेळी मूर्तीदानकर्ते उपाशिका मनीषाताई प्रमोद कांबळे यांचा भव्य सत्कार येथील मंडळाच्या वतीने करण्यात आला. या बुद्धमूर्ती स्थापनेनिमित्त परित्राण पाठ व धम्मदेसना याबरोबरच अमरावतीच्या दीपाली इंगळे व संविधान मनोहरे यांच्या बुद्धभीम गीतांचा वैचारिक संगीतमय प्रबोधनपर कार्यक्रमाचे आयोजन मंडळाच्या वतीने करण्यात आले होते. या बुद्धमूर्ती स्थापना कार्यक्रमाला उमरखेड तालुक्यातून बौद्ध बौद्ध अनुयायांनी मोठी उपस्थिती दर्शवली होती. या कार्यक्रमाला उपस्थित असलेल्या बौद्ध बांधवांची कुठेही हेळसांड होऊ नये यासाठी येथील मिलिंद युवक मंडळ व रमामाता महिला मंडळाच्या वतीने चांगल्या स्वरूपाची व्यवस्था करण्यात आली होती. Bureau report, G K news, Bitargaon, Umarkhed.
तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं Gknews marathi, साथ जनतेची, भूमी महाराष्ट्राची.